महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोग लागू करण्यापूर्वी सरकारचा मोठा निर्णय, आता कर्मचाऱ्यांच्या आनंदात भर होणार. जाणून घ्या अपडेट नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित जर नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नुकतीच नुकतीच केंद्र सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली होती. त्या त्यानंतर आता सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबतचा निर्णय जाहीर केला आहे. केंद्र सरकारने सांगितले की सध्या आठव्या वेतन आयोगाबाबत कोणताही निर्णय घेतला जात नाही. सरकारच्या ह्या घोषणेमुळे कर्मचाऱ्यांच्या अपेक्षावर पाणी फिरले गेले. दुसरीकडे सरकारने कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला आहे. सरकारच्या ह्या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. महागाई भत्त्यासह या भत्त्यामध्ये वाढ. सध्या ना कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार आणि इतर फायदे दिले जात आहेत. देशातील अनेक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. केंद्र सरकारने अलीकडे सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्यात डी ए वाढ केली होती. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाणारा डी ए त्रेपन्न टक्के करण्यात आला. सरकारी करण नियमानुसार जेव्हा महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या पुढे जातो तेव्हा केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना दिले जाणारे इतर भत्तेही वाढवते. त्यानुसार आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने पात्र कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्ता आणि नर्सिंग भत्ता वाढवण्याची घोषणा केली आहे. आता हे दोन्ही भत्ते पंचवीस टक्क्यांनी वाढणार आहेत. तसेच नवीन वर्षात डी एमध्ये पुन्हा वाढ होऊ शकते. या दोन्ही भत्त्यामध्ये बंपर वाढ झाली. केंद्र सरकारने नुकत्याच केलेल्या घोषणेनुसार आता केंद्र सरकारच्या रुग्णालयामध्ये A I M S Navi Delhi, A I M S Delhi, G I M P M E R Pondicherry, P G M R Chandigarh, P G I M E R P G M R ह्यासारख्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा ड्रेस आणि नर्सिंग भत्ता पंचवीस टक्क्याने वाढ केली आहे. नर्सिंग भत्ता आणि ड्रेस भत्ता वाढ सरकारच्या ह्या निर्णयामागे कर्मचाऱ्यांना माग महागाईपासून दिलासा देण्याचे उद्देश आहे. काही दिवसापूर्वी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने पात्र कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस भत्ता आणि नर्सिंग भत्त्यात पंचवीस टक्के वाढ जाहीर केली आहे. भत्ते त्वरित लागू केले जातील. केंद्र सरकारच्या ह्या निर्णयामुळे सर्व स्था संस्थांना नवीन भत्ते तातडीने लागू करण्यास सांगण्यात आले आहे आणि ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये केलेल्या नियमाचे पालन करा. याशिवाय कर्मचाऱ्यांना वेळ आल्यावर इतर अनेक भत्ते देण्याचीही चर्चा आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाईपासून दिलासा मिळू शकेल आणि त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.